गजानन महाराजाचा अभंग म्हणून दाखवते. गण गण गणात बोला, गण गण गणात गण बोला, आणि एक वेळी शेगावी चला, एक वेळी शेगावी चला, एक वेळी शेगावी चला. केला मनाचा धावा, केला मनी असा धावा, मनाला ज्ञानबोध लावा, न मनाला ओ ज्ञानबोध लावा, मनाला ओ ज्ञानबोध लावा. केला मनी असा धावा, केला मनी असा धावा, न मनाला ओ ज्ञानबोध लावा, मनाला ओ ज्ञानबोध लावा. म्हणून आलं तुझ्या गावा, म्हणून आलं तुझ्या गावा, न म्हणून ओ आलं तुझ्या गावा, म्हणून ओ आलं तुझ्या गावा, म्हणून ओ आलं तुझ्या गावा. गजानन बाबा मार्ग तुम्ही दावा, न गजानन गजानन बाबा, गजानन बाबा मार्ग तुम्ही दावा, न मार्ग तुम्ही तुम्ही दावा, मार्ग तुम्ही तुम्हीच दावा. ऐकली अशी जगी तुझी, ऐकली अशी जगी तुझी कीर्ती, ऐकली अशी तुझी जगी कीर्ती, नाये शेगावी दिव्य तुझी मूर्ती, आहे शेगावी दिव्य तुझी मूर्ती. ऐकली जगी अशी तुझी कीर्ती, ऐकली जगी अशी तुझी कीर्ती, नाये शेगावी दिव्य तुझी मूर्ती, आहे शेगावी दिव्य तुझी मूर्ती, आहे शेगावी दिव्य तुझी मूर्ती. सुमांगी प्रभू मला लावा, सुमांगी प्रभू मला लावा, न सुभांगी ओ प्रभू मला लावा, सुभांगी ओ प्रभू मला लावा. गण गण गणात गण बोला, गण गण गणात गण बोला, एक वेळी शेगावी चला, एक वेळी शेगावी चला, एक वेळी शेगावी चला. केला मनी असा धावा, केला मनी असा धावा, मनाला ज्ञानबोध व्हावा, न मनाला ओ ज्ञानबोध व्हावा, मनाला ओ ज्ञानबोध व्हावा, मनाला ओ ज्ञानबोध व्हावा. म्हणून आलं तुझ्या गावा, म्हणून आलं तुझ्या गावा, न म्हणून ओ आलो तुझ्या गावा, म्हणून ओ आलो तुझ्या गावा, म्हणून ओ आलो तुझ्या गावा. मनी मनी कपटी मनी जरी कपटी काळा, कृपा कर घन निळा. मनी जरी कपटी काळा, कृपा कर घन निळा. आणि पाण्याचा सवळा पाळा, पाण्या यात्रेचा सवळा, जीव हा येडा पिसा झाला न जीव हा ओ येडा पिसा झाला, जीव हा ओ येडा पिसा झाला. पाण्या यात्रेचा सवळा, पाण्या यात्रेचा सवळा, आणि जीव हा ओ येडा पिसा झाला, जीव हा ओ येडा पिसा झाला. करावा मनाचा पूर्ण कावा, करावा मनाचा पूर्ण कावा, न करावा ओ मनाचा पूर्ण कावा, करावा ओ मनाचा पूर्ण कावा. गण गण गणात गण बोला, गण गण गणात गण बोला, एक वेळी शेगावी चला, एक वेळी शेगावी चला, एक वेळी शेगावी चला. केला मनी असा दावा, केला मनी असा दावा, मनाला ज्ञानबोध व्हावा, न मनाला ओ ज्ञानबोध व्हावा, मनाला ओ ज्ञानबोध व्हावा. केला मनी असा दावा, केला मनी असा दावा, अन मनाला ओ ज्ञानबोध व्हावा, मनाला ओ ज्ञानबोध व्हावा, मनाला ओ ज्ञानबोध व्हावा. म्हणून आलं तुझ्या गावा, म्हणून आलं तुझ्या गावा, न म्हणून ओ आलं तुझ्या गावा, म्हणून ओ आलं तुझ्या गावा. गजानन बाबा मार्ग तुम्ही दावा, गजानन बाबा मार्ग तुम्ही दावा, न गजानन गजानन बाबा, गजानन गजानन बाबा, मार्ग तुम्ही तुम्हीच दावा, मार्ग तुम्ही तुम्हीच दावा. मंदिरात मंदिरात दुखी कुणी, मंदिरात नसे कोणी दुखी, मंदिरात दुखी नसे कोणी, मंदिरात दुखी नसे कोणी, मंदिरात दुखी नसे कोणी, मंदिरात दुखी नसे कोणी. राहतो मंदिरात दुखी नसे कोणी, राहतो सर्व सर्व सुखी प्राणी, राहतो सर्व सर्व सुखी प्राणी. मंदिरात दुखी नसे कोणी, मंदिरात दुखी नसे कोणी, राहतो सर्व सर्व सुखी प्राणी, राहतो सर्व सर्व सुखी प्राणी, राहतो सर्व सर्व सुखी प्राणी. वाटते गोड तुझी वाणी, वाटते गोड तुझी वाणी, वाटते रे गोड तुझी वाणी, वाटते रे गोड तुझी वाणी, वाटते रे गोड तुझी वाणी, वाटते गोड तुझी वाणी, ऐकू दे रे गोड तुझी गाणी, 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 ऐकू दे रे गोड तुझी गाणी. चरणी दे आवळावा, चरणी दे आवळावा, न चरणी देय देय आवळावा, चरणी देय देय आवळावा, चरणी देय देय आवळावा, चरणी देय देय आवळावा. गण गण गणात गण बोला, गण गण गणात गण बोला, अनेक वेळी शेगावी चला, एक वेळी शेगावी चला. गण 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 गणात गण बोला, गण गण गणात गण बोला, अनेक वेळी शेगावी चला, अनेक वेळी शेगावी चला, एक वेळी शेगावी चला. केला मनी असा दावा, केला मनी असा दावा, मनाला ज्ञानबोधला व्हावा, म्हणाला ओ ज्ञानबोध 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 व्हावा. म्हणून आलो तुझ्या गावा, म्हणून आलो तुझ्या गावा, न गजानन बाबा मार्ग तुम्ही दावा, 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 गजानन बाबा मार्ग तुम्ही दावा. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, हे सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.